Hello, हाय, नमस्कार. आज उपवासाचे थालीपीठ बनवणार आहे. म्हणजे उपवासाच्या भाजणीचे थालीपीठ कसे बनवायचे ती recipe तुमच्याबरोबर शेअर करते. भाजणीचं पीठ मी मार्केटमधनं रेडीमेडच आणलेलं आहे, कारण का झटपट काहीतरी मला बनवून द्यायचं होतं, त्याच्यामुळे मग काय करूया म्हणून उपवासाच्या भाजणीचे थालीपीठचं पीठ घेऊन आले आणि ती पीठ कशा पद्धतीने भिजवलेले आहे, ते थालीपीठ कसे बनवलेले आहेत ते मी इथे दाखवणार आहे. करूया सुरुवात. इथे पाव किलो उपवासाच्या भाजणीचे थालीपीठ मी घेतलेलं आहे. मग पीठ घेताना त्याच्यामध्ये मीठ वगैरे टाकलेलं आहे की नाही हे त्याच्यावरती नक्की वाचून घ्या. आता ह्यामध्ये काही टाकलेलं नव्हतं, नुसतं पीठ आहे ते. त्याच्यामध्ये मी कोथिंबीर बारीक चिरलेली टाकलेली आहे. जरासा चटपटीतपणा येण्यासाठी थोडं त्याच्यामध्ये हिरवी मिरची मी बारीक चिरून टाकलेली आहे. आता किती लहान मुलं वगैरे खाणार असेल त्याच्यावरनं सुद्धा तिखटाचं प्रमाण हे कमी जास्त करायचं आहे. मीठ चवीनुसार टाकून घेतलेलं आहे. 2 टीस्पून लाल तिखट टाकून घेतलेलं आहे. 1 टीस्पून जिरा पावडर टाकून घेतलेली आहे आणि हे सगळ्यांना असं हाताने आधी मिक्स करून घेऊया. आणि जसं नंतर आपण चपातीचं पीठ भिजवतो तसं पाणी थोडं थोडं टाकून आपण ते भिजवून घेऊया. पाणी एकदम टाकायचं नाही, कारण कसं होतं पीठ जेव्हा थोडा भिजल्यानंतर आहे ना जास्त वेळ राहिलं ना तसंच की मग ते थोडंसं नरम होतं, म्हणजे पाणी सुटत राहतं. म्हणून मग ते नंतर पातळ होण्यापेक्षा आधीच भिजवताना एकदम पण पातळ भिजवायचं नाही. हे बघा, अशा पद्धतीने आपण ते पीठ भिजवून घ्यायचं आहे. आता इथे पीठ आपलं तयार झालेलं आहे. आता थालीपीठ थापताना मी इथे बटर पेपर घेतलेला आहे. तुमच्याकडे बटर पेपर नसेल, प्लास्टिकची पिशवी असेल तरी चालेल. त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि आपल्याला जेवढ्या साईजमध्ये छोटं मोठं असं थालीपीठाची साईज पाहिजे त्यानुसार थालीपीठ हे थापून घ्यायचं आहे. थालीपीठ आतपर्यंत व्यवस्थित असं छानपैकी क्रिस्पी व्हायला पाहिजे, आतला भागसुद्धा व्यवस्थित शिजायला पाहिजे. म्हणून त्याला ना मध्ये ना असे 3 छोटे असे होल पाडून घेतलेले आहेत की जेणेकरून ते तेल आपण तेलावरती जेव्हा जेव्हा फ्राय करतो, शॅलो फ्राय करतो, तेव्हा ते मध्ये थोडंसं तेल टाकलं की ते आतपर्यंत शिजलं जातं. आणि थालीपीठ थापताना ते पूर्ण मधल्यापासून शेवटपर्यंत अगदी व्यवस्थित एक समान थापायचं आहे. मध्ये जाडं साईडला पातळ असं अजिबात थापायचं नाही आहे. मध्ये पण तेवढंच पातळ ठेवायचं आणि साईडला पण तेवढंच ठेवायचं, एकदम जाड जाड ठेवायचं नाही, मग ते नीट शिजत नाही, खायला पण असं व्यवस्थित असं त्याला क्रिस्पीनेस येत नाही. आता थोडंसं तेल घेतलं आहे तव्यावरती. आता तेल चांगलं गरम झालं की आपण जे थापलेलं थालीपीठ आहे ते त्याच्यावरती दोन्ही साईडनी मस्तपैकी शॅलो फ्राय करून घेऊया. आपल्याला असं एकदम तुम्ही पूर्ण असं जसं आपण पुऱ्या तळतो तशा पद्धतीने सुद्धा तळू शकता, पण तेलकट भरपूर होतं, म्हणजे उपवासाच्या दिवशी एवढं तेलकट खाल्लं की ॲसिडिटी वगैरे पण होण्याचे चान्सेस असतात, त्यामुळे कमी तेलामध्ये करायचा प्रयत्न करायचा. आता पहिलंच थालीपीठ होतं त्याच्यामुळे थोडंसं तेलाचं प्रमाण इथे जास्त आहे. नंतर नंतरचे जेव्हा आपण थालीपीठ करत जातो तेव्हा एवढं तेलाचं प्रमाण लागत नाही आपल्याला, ह्याच्यावरून कमी प्रमाण लागतं.
आणि दोन्ही साईडनी मस्तपैकी क्रिस्पी गोल्डन असं होईपर्यंत हे आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. लहान मुलांना तुम्ही टिफिनलासुद्धा देऊ शकता, म्हणजे मोठ्यांनासुद्धा देऊ शकता, पण लहान मुलांनासुद्धा टिफिनला देऊ शकता, खूप आवडीने खातील. आणि उपवासाच्याच दिवशी करायला पाहिजे असं काही नाही, एरवी कधीही तुम्ही हे उपवासाचे भाजणीचे थालीपीठ करू शकता, खूप सुंदर आहे. आणि उपवासाच्या भाजणीचं पीठ कसं बनवायचं हा व्हिडिओसुद्धा मी लवकरच तुमच्याबरोबर शेअर करते. आता अशा पद्धतीने आपण बाकीचे थालीपीठ करून घेऊया. तुम्ही ग्रीन चटणीबरोबर म्हणजे खोबरं, मिरची, कोथिंबीर एवढंच टाकून अशी चटणी बनवून त्याच्याबरोबर सुद्धा खाऊ शकता किंवा नुसतं दह्याबरोबरही खाऊ शकता, खूप सुंदर लागतं. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.